पुढे आणि हर्षद लोमटे तज्ञ पंच 1999 सालचे महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फरतडे कुस्तीला पंच आहे.
ए होय पंचमंडळी, त्या दोन्ही कुस्त्या सोडवूया का? अरे पॉइंट वर महत्वाची कुस्ती आता एक नंबर लागली. इथून पुढची सगळी जबाबदारी तुम्ही कुस्तीचं व्यवस्थित असं
आणि अनेक तगडे कुस्ती लागलेली इकडे. तगडे सांगतोय आदित्य फरतडे आणि सौरभ शिर्के. बरोबरच कुस्ती सुटलेली आहे. धन्यवाद. जरा मशान बघतो, शांतता असू द्या. टाचणी पडले तरी आवाज येऊ द्या, इतकी शांतता असू द्या. या महाराष्ट्रातील टॉप लेवलची कुस्ती लावलेली आहे आणि या जोडीतली कुस्ती घेणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. यासाठी कुस्ती घेतलेली आहे. आदित्य बरोबर आहे ना? एक तगडी कुस्ती विजय डोईफोडे आणि हर्षद लोमटे कुस्तीला पंच म्हणून हिंद केसरी विकास तात्या, ज्यांनी या भोसऱ्याचं नाव अखंड भारतामध्ये केलं. अखंड भारतामध्ये कुस्ती क्षेत्रामध्ये एक अनपेक्षित सम्राट म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे विकास तात्या कुस्तीला पंच आहे. आणि त्याचबरोबर नागाजा कुमटे गावचे महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फरतडे महाराष्ट्र केसरी. हा महाराष्ट्र केसरी होणं सोपं आहे का? 25 वर्ष झालं या सातारा जिल्ह्याला कोणाला जमलं नाही असे महाराष्ट्र केसरी. आणि इथून पुढे कोण होणार महाराष्ट्र केसरी याचा प्रश्न चिन्ह या सातारकरांवरती येऊन ठेपलेला आहे. हा शूरवीरांचा जिल्हा, क्रांतिकारकांचा जिल्हा आहे. पहिलं पदक या सातारा जिल्ह्याला ऑलिम्पिक दिलेलं आहे खाशाबा जाधव यांच्या रूपानं. ऑलिम्पिक श्रीरंगप्पा जाधव या सातारा जिल्ह्यातील आहे, नोंद घ्या. आणि खऱ्या अर्थानं मल्लांचे खान असणार भोसरे गाव आहे, नोंद घ्या. मल्लांचे खान असणारा दोन दोन मैदान एका वर्षात घेणं सोपं आहे का? श्रावणामध्ये देखील मैदान होत असतं आणि हनुमान यात्रे देखील मैदान होते. खऱ्या अर्थानं भोसरेकर धन्यवाद पात्र आहे. ए वीरेश्वर दारी त्याचा मेरू गेला गगनाव गेली अशी ट्रस्ट देखील आहे. उत्तरोत्तर ट्रस्ट देखील मोठे होते, मैदान देखील मोठे होते आणि कर्तृत्व संपन्न माणसांचं गाव आहे भोसरे. हर्षद लोमटे, विजय डोईफोडे कुस्तीचा निकालच लागणार, नोंद घ्या. कुस्ती निकालीच होणार, कुस्ती सुटणार नाही. त्यात आक्रमकता आणि जिथे जिथे कुस्ती मैदान हो पका लागणारा प्रयत्न विजयचा काही येऊ शकत. वादळापूर्वीची शांतता, वादळापूर्वीची आणि जिथे की अजून आवाज देत 84 लाख देवामध्ये फक्त देवाना माणसाला वाणी दिलेला अंतःकरणाचं नामस्मरण घ्या. पवनपुत्र हनुमान की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. नमो पार्वती शिवशंकर हर हर. जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद. कुस्ती करायची. अहो शूरवीरांची भूमी आहे, शूरवीरांची सांगतोय. हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवप्रभू, त्यांना बळ देणारी ही भूमी, बळ देणारी शिवप्रभूंना स्वराज्यामध्ये घडवण्यासाठी असे प्रतापराव गुजर यांची जन्मभूमी, ज्या बहलोल खानाला प्रतापराव गुजरांनी 24 फेब्रुवारी 1674 ला 12,000 सैन्याला मात दिली, असे प्रतापराव गुजर याच गावचे आहेत. नेसरीची खिंड गाजवली. आत्ता सध्या नेसरीची खिंड गडहिंग्लज तालुका कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. शिवप्रभू पन्हाळगडावरती होते आणि बहलोल खानाला हल्ला केला स्वराज्यावरती आणि पहिला दंड ठोकला तो प्रतापराव गुजरांनी. ताने फाउंडेशन मध्ये देखील या गावाचा द्वितीय क्रमांक आलेला आहे. असं एकी जवळ सांगणारं गाव आहे भोसरे. एकी जवळ काय करू शकत हे आपल्या समोर आहे. हनुमान देवाची यात्रा मोठ्या दिकमायात पार पडत असते. लाखो रुपयाची देणगी रथावरती जमा होते, पण पारदर्शक व्यवहार असे संघटना आणि देवस्थान ट्रस्ट धन्यवादास पात्र आहे. आणि कुस्ती व्यवस्थापन करणारे सर्व मान्यवर याचा मी पुढे हो कब्जा घेतला तिथं हर्षद लोमटे कार्यक्रम टाळ्या. अशी गोष्टी सुरू आहे. माननीय शिवाजी जाधव, सुधाकर कुमकर सर, तानाजी देशमुख आणि सचिन फौजी यांचा मी यात्रा कमिटी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं पुन्हा एकदा आभार मानतो. कृष्ण फौजी आपले देखील आभार आहे, धन्यवाद. आणि हा विजय डोईफोडे सुधाकर कुमकर सरांचा विद्यार्थी आहे. असा विजय आणि हर्षद अशी गोष्टी सुरू आहे. तोंड तशीच आतमध्ये घ्या. हो उठून जाण्याचा प्रयत्न विजय डोईफोडेचा, पण ते जाणलेला आहे हर्षद लोमटेनं.
सगळ्या कुस्त्या चितपटीने गेल्या. असे एकमेव महाराष्ट्र केसरी धनाजी दादा फरतडे नागाचं घुमट. कुस्ती निकालीच होणार. हर्षद लोमटेचा कब्जा आहे. उठून जाण्याचा प्रयत्न आहे विजय फळेचा. असं भोसरे गाव खऱ्या अर्थानं कुस्ती आलेलं आहे. कुस्ती करायची पहलवान, कुस्तीचा निकालच लागणार. त्यासाठी या जोडीपर्यंत मैदान थांबवलेलं आहे. नोंद या. गतिमान युग आहे, गतिमान. थांबण्यासाठी कुणाला वेळ नाही. सकाळी 5 रुपये क्विंटल पेपर, संध्याकाळी 5 रुपये किलोच्या भावात जात असतो, हे सत्य आहे. अनेक दानशूर दोघं नारायण शेठ यांच्या वतीनं उत्कृष्ट गावांसाठी माझ्यासाठी 500 रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. कुठलंही शुभकार्य असो, नारायण शेठाचा सिंहाचा वाटा असतो. मला बक्षीस दिलं म्हणून सांगत नाही, हे सत्य आहे. ओ टांगडावर गेला, बाहेरील डांगडावरती हर्षद लोमटे गेला. नोंद या. अशी गोष्ट होण्यास काळजी गरज आहे. आणि चालू वर्षाचा हनुमान केसरी किताबाचा मानकरी हर्षद लोमटे ठरलेला आहे. हर्षद लोमटेसाठी डबल मराठी केसरी बाळासाहेब पडकर यांच्याकडून 500 रुपये बक्षीस. नोंद या. हर्षद लोमटे विजय झाला टांगड्यावरती. हर्षद लोमटेसाठी.
आपल्या फडात कुस्तीचं योग्य समालोचन करणारे कटापूरचे रोहन केंजळे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. काय डाव.